नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर कधीकधी काय होतं, आपल्याला काहीतरी तिखट झणझणीत असं खावंसं वाटतं. तर आज मी आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मिसळपाव दाखवणार आहे. तर मिसळ कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी इथे मी कांदा घेतला आहे मोठ्या साईजचा बारीक कापून, आलं लसूण ठेचून घेतले, एका टोमॅटोची प्युरी, कढीपत्ता, एक मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कापून. आणि इथे सफेद वाटाणे घेतलेले आहेत. तर वाटाणे जे आहेत ते मी उकडवून घेतलेले आहेत. तर आता आपण मिसळ कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई तापत ठेवले, तेल घालून घेतले. तेल तापल्यानंतर हिंग घातलेला आहे, त्यानंतर राई घातलेली आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि आलं लसूण जे आहे ते ठेचून घ्यायचं. खूप छान लागते, चव छान येते आपल्या मिसळ. आणि तेल आपल्यावरती आहे किती वापरायचं, कमी जास्त ते. तर इथे आलं लसूण चांगलं परतून घेतलं आहे. त्यानंतर मिरची घालून घेतलेली आहे, तीसुद्धा परतून घेतली आहे. त्यानंतर आपण जो कांदा कापून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तर ही मिसळसाठी जे वाटण लागतं ना ते मी आधी काढून ठेवलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कांदा, खोबरा, आलं लसूण, पुदिना, कोथिंबीर आणि गरम मसाले घेतलेत. तर इथे बघा, कांदा भाजून झाल्यानंतर आपली जी टोमॅटोची प्युरी आहे ती घालून घेतलेली आहे. चांगली मिक्स करून घ्यायची आहे, तिला उकळी काढायची आहे 2 मिनटं स्लो गॅसवरती, म्हणजे आपल्या टोमॅटोतला जो कच्चेपणा असतो तो निघून जाईल आणि टोमॅटोचा वास येतो तो येणार नाही. तर आता आपण चांगली मिक्स करून घेतलेली आहे. 2 मिनटं तिला स्लो गॅसवर ठेवून द्या. तर इथे बघा 2 मिनटं झालेली आहेत. त्यानंतर इथे लाल तिखट घालून घेतले, 2 चमचे इतकं लाल तिखट घातले, हळद, गरम मसाला घातलेला आहे. मसाले चांगले परतून घ्यायचे. परतून घेतल्यानंतर मी जे आपलं कांदा खोबऱ्याचं जे वाटप बोलले ना त्याच्यामध्ये मी सर्व गरम मसाले घेतलेले आहेत, धणे, बडीशेप वगैरे. ते मिसळसाठी वाटण खूप छान असतं आणि त्याने खूप छान टेस्ट येते. त्यानंतर 1 चमचा इतकं तेल घालून घेतलेलं आहे आणि छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी ग्रेव्ही तयार झाले. त्यानंतर आपलं जे वाटप आहे ते घालून घेतले. आपण जे वाटप करतो ना त्याच्यामध्ये सगळे गरम मसाले वगैरे घ्यायचे, त्याने आपल्या मिसळला खूप छान टेस्ट येते. तर इथे बघा मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे मिसळची, खूप छान अशी ग्रेव्ही तयार आहे. तर आता आपण जे वाटाणे उकडवून घेतलेले आहेत ते घालून घेऊयात. तर वाटाणे आपले चांगले मिक्स करून घेऊयात. आपण वाटाणे आधी उकडवून घेतले त्यामुळे जास्त वेळ लागत नाही आपल्या मिसळला. जर आपण कधी कधी काय होतं, कुकरला डायरेक्ट लावले मिसळ बनवायला आणि वाटाणे कच्चे घातले तर वाटाणे एका बाजूला राहतात आणि साल एका बाजूला राहते. तर तसं न करता आपण वाटाणे जे आहेत ना आपले त्या आधी उकडवून घ्यायचे, म्हणजे आपली मिसळ पटकन बनते. तर ज्या वाटीच्या मापाने वाटाणे घेतले ना त्याच वाटीच्या मापाने मी 1 वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. तर आपली मिसळ बघा अजून थोडी घट्ट आहे, मस्त असं घट्ट दाटसरपणा आलेला आहे मिसळला आपल्या. तर अजून त्याच्यामध्ये एक छोट्या वाटीच्या मापाने पाणी घालून घेतलं आहे, म्हणजे थोडी आपल्याला पातळसुद्धा पाहिजे. तर इथे बघा आपली मिसळ आता तयार आहे, उकळी काढून घेऊयात. तर इथे मी आता कोथिंबीर घालून घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपले वाटाणे शिजलेले आहेत त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही आपल्या मिसळला. तर इथे बघा आपल्या मिसळला उकळी आलेली आहे. तर आपण आता हे गॅस बंद करून घेऊयात आणि वाटीमध्ये काढून घेऊयात. आपल्याला हवं असेल तर वरून तरीसाठी आपण तेलाची फोडणी दिली तरीसुद्धा चालेल. तर इथे मी मिसळ वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कांदा, लिंबू आणि फरसाण घालून घेतलेला आहे आणि सोबत पावसुद्धा आहेत. मस्त अशी आपली साध्या सोप्या पद्धतीमध्ये मिसळ पाव तयार आहे. खूप छान लागतं. कधीतरी काहीतरी वेगळं म्हणून आपण अशा पद्धतीने मिसळ पाव बनवून खाऊ शकतो आणि सगळ्यांनाच असं तिखट झणझणीत असं काहीतरी खावंसं वाटतं. तर तुम्हाला आजचा आपला हा मिसळपावचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे येणारे जे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.